बदल तर उचल बघ. अरे पडलं. हा मध्ये जाऊ दे.
मेन
हा बस बस.
टाका तो वरनं.
वर ठेव, थांब. ते नको आता ठेवू. आता गरज नाही ते काढते आता काढते आता काढते पेटणार ते.
हे पेटणार पण नाही.
तर पार्टी आता बघू शकता तुम्ही.
काय पेटणार यार.
काय
एक परात घेऊन ये आणि ते चिकन घेऊन ये सगळं मसाला पण एक परात आण.
कालवायला
कालवण. ती लाकडं कुठली आहेत रे?
रस्ता तर त्याने टॉर्च चालू ना मला कॅमेरा लाईट पाहिजे का?
तू आणली दिसते का आम्ही? पाणी आण, पाणी आण.
याच्यावर ठेवू का लाकडावर?
बघ
पाहू शकता इकडे एकदम जबरदस्त.
आपण
तू पण होतास खेळायला
मला जरा याच्यात पाणी टाक.
कधी?
आज उद्याच्या फायनलमध्ये?
हो मग.
तर ते आत्ता आमचे तिमीर पवार फायनलला आज पोहोचलेले आहेत.
झालं.
उद्या उद्या त्यांची बॅटिंग तुम्हाला फुल डिटेलमध्ये पाहायला मिळेल.
घे घे. मग हे ठेव.
त्याची जबरदस्त पार्टी.
काय करतोय? मसाला टाकतो. चिकन धुवून घ्यावे आधी. मसाला चिकन चिकन धुवून ठेवणार कुठं?
आई सगळं पक्कीच कोंबडी आणलीस.
धुवून घे, धुवून घे.
मग
अरे मेरा कापून मागायची होती, कुणी आणली?
आणि
आम्ही आम्ही म्हटलं साल्या गुस्सा अशा आणि ते सगळं
अरे आणि घाण मी काय नको घाण
डायरेक्ट सरी कसं
काढलं त्याने
काढलेली
घाण काढलेली आहे.
सगळं.
कुठे आहे मग?
हो
काढलेली आहे सगळं. तुला घाण होय वाटतं. घाण काय काय नाही, मी ना काढलेली आहे आम्ही.
अरे नाही काय, धुवून घेतलेली आहे आम्ही चार पाच
केवढी कोंबडा आणला, कोंबडी आणली.
अशी
शिजल काय
याला शिजेल
अख्खी नाही लावायची, पीस करून लावायची.
ती?
आता अशी नाही लावायची, ती अशी अख्खी नाही जाई वर ती शिजणार नाही ती.
शिजेल काय ती? मी अख्खी लावली शिजणार ना. अख्खी लावली तो म्हणजे शिजणार ना, शिजणार नाही खाली कच्चा खायला लागला.
वरच्या वर हे होईल आणि खाली तसंच राहील.
मग आता काय करायचं सांगा?
कापूया त्याला पटकन.
मला तुरी आहे काय?
मला सुरी
चांगली असली तर आणलं नाही ना.
माझ्याकडनं
हे दिण्याचं पाणी
याला काय होईल माहिती आहे काय दिण्याचा? तो शिजेल अर्ध शिजेल अर्ध तसंच राहील.
हो नाही नाही होणार नाही. आगे आगे बघू
दे
अरे लिंबू नाही टाकलास की मी?
तू गप पदरी.
हे लिंबू ते आपण वरण खातो याच्यात.
ही चिमटा आणाय पाहिजे होता.
चिमटा नाही पाहिजे होता एक.
हम्म चिमटा आहे तुमचा का?
हाय हाय
हाय आता तुझी बारी आहे. मी दोन वेळा जाणार. मान्याला फोन लाव.
टाक जरा तिकड मसाला दाखवून दे.
मित्रांनो बघा कशी जबरदस्त पार्टी चाललेली आहे.
पुढे अंतर दाखवचे याच्यात.
भल्या कसं वाटतंय?
एक नंबर.
हे हे नाही टाकलं, लिंबू नाही टाकलं.
लिंबू नाही बघ. मग मी आम्ही सांगतो का तुम्ही तुला बांबू मी म्हणतो तुझं बघ.
बघा कशी पार्टी दणक्यात चाललेली आहे.
हो काय
काही झाला
दिनाचा जास्त खराब नाही ना?
काय म्हणून तर हे पाहिजे होतं जरा भल्या चिमटा पाहिजे होता.
चिमटा
कुठे गेला हा पल पलटी मार.
कुठे ना मासा मासा खाली
खाली पडेल ना.
हा मध्ये ठेव, इकडे ठेव.
नको बस, हे तिखट नको ना.
पाहू शकता पाच सहा जणांचा एकदम ग्रुप आहे, मस्तपैकी दणकट पार्टी करतायत.
दिनाचा हा हा नाही
टाक, आता नाही त्याला लागणार काय.
आता काय लागलं नाही त्याला.
पाहू शकता इकडे
हा जरा पाहाच नाही तर हा नाही आतनं कच्चाच वाटतो. कुठला?
लागला.
हम्म होय ना.
हे आमचे तिमीर पवार मस्तपैकी मसाला लावून घेताना.
होय.
उद्या फलंदाजी करायची आहे.
हम्म, उद्या फलंदाजी करायची आहे.
चिकन खाऊन मस्त बाहेर काढ बाहेर काढ.
फाय सेमी फायनलला पोहोचलेले आहेत. मनीष, त्या तोंडावर लाईट मार तुझ्या. हे मनीष पवार, ते तिकडे तनिष पवार आणि हे सर्वे सुरभी,
कुठे ठेव? सुरी दे,
आयकॉन.
हे रत्नागिरीचे सुर्वे सेल्स अँड सर्व्हिसेसचे मालक.
सुरी दे. त्याच्यामध्ये तुम्ही सलग दिसले नाही, परत एकदा घ्या.
हम्म देण्याचा असा फ्राय मारतोय. अरे ना दुसरे शीख सोड, आपण ह्या साईडने एक काढूया. ठीक आहे, दाखवतो हा इकडे. ही चल, हातावर पाणी होत माझ्या.
हे रा
ह्याच्यात टाक रे एक. नको नको तर नाही.
थांबा थांबा.
बिना ह्याला काढा, आडवा टाक.
भरवायचं.
हा बघ, पेटतो ना तिथे लगेच. दाखवा नाही बसायला.
इकडे.
नाही दाखवायचं नाही लो. हा बघ कसा बांगडा शिरला. हा डिझाईन शिरला असेल.
हा हा बांगडा आहे. आई भाई एक नंबर झालं आहे.
कोण रे? काढ बाहेर जरा ते या साईडने.
बघ कसं करायचं.
हम्म कागावर ठेवतोस ना. शिजू दे.
आडच झालं आडच.
भले आम्ही दाखवा
आडच झालं आडच.
तिमीर दाखव एक पीस खा खा खा.
आता बरं भारी भाजलंय ते. चल एकदा एकदा पेटवा. झालं झालं मला एकदा पेटव. काय आधी का
सर्वजण येतात दाबून.
हम्म हम्म
एक सलई मध्ये झाल ही एवढी जाते.
कुठं आहे?
एक नंबर, एक नंबर.
हा
कुठं त्या घेतोय कुठं ताकद दादा त्या मायला
कलेजीला तेल बघ कसलं सुटलं.
काय त्या मायला आवाज त्या मायला तन्या.
पीस फाटला. हे काय मग, अरे चिकाटला.
हे ते ते पण का इकडचे इकडचे परत इकडे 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 इकडे.